बीडच्या पाटोदा तालुक्यातील श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथे संत वामन भाऊ यांचा एकोणपन्नासा पुण्यतिथी सोहळा साजरा होतोय मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते शासकीय महापूजा झाली प्रत्येक वर्षी मुंडे बहीण भाऊ या सोहळ्याला विशेष उपस्थिती लावतात यंदा मात्र पंकजा मुंडेंची या कार्यक्रमास उपस्थिती नाही देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना कोंडीत पकडलं जात आहे अशातच गहिनीनाथ गड येथे आयोजित सभेतील भाविकांना मार्गदर्शन न करता धनंजय मुंडे केवळ शासकीय महापूजा करून पुढे मार्गस्थ झाले आहेत तेजवार्ता न्यूज नेटवर्क बीड どうぞ。

आज आपण सालाबादाप्रमाणे गैरीनाथ गडावर सकाळी सकाळी पूजेसाठी उपस्थित होतात नेमकं दरवर्षी इथे येण्याचा नित्यक्रम आपण यावेळेसही या सुरू ठेवलेला आहे काय सांगणार हे पंचवीसावं वर्ष माझ्या आयुष्याचं की पंचवीस वर्षापूर्वी आदरणीय बाबांनी मला त्या ठिकाणी आदेश दिला पुण्यतिथीची जी महत्वाची मानाची पूजा ती या ठिकाणी माझ्या हस्ते ज्यावेळेसपासून आज पंचवीसावं वर्ष मी नियमित या ठिकाणी या पूजेला पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी मुक्कामी जातो आज अतिशय व्यवस्थित अतिशय चांगली पूजा पुणेपूर्णची आठवली आणि आता ती पूजा करून मी आता पुढे हीच खरी ऊर्जा आहे हीच प्रेरणा आहे हीच पुढे समाजात राजकारणामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी ताकद आहे ती गुंत मग पुढच्या वर्षी पन्नासावा पद्धतीची सोहळा आहे महाराजांची चर्चा झाली की कशा पद्धतीने हा सगळा सोहळा नाही महाराजांनी आणखी पूर्ण याबाबतची चर्चा केली नाही ते सुदांकित पुढच्या वर्षीची पन्नासाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या तयारीच्या नियोजनाच्या बाबतीमध्ये ते विचार करत आहेत आम्हालाही काही बाबतीमध्ये विचार करायला नाही आणि ते नियोजनही चालू होतात काय करतो मी देवा दे देवाच्या समोर आपण ज्यावेळेस नतमस्तक होतो आपण ज्या क्षेत्रात काम करतो देवानी आपल्याला जी आज्ञा दिलेली आहे की आपल्या हातून लोकांची सेवा घडू तर ती सेवा यशस्वी लोकांची बुडो गरीबातल्या गरीब माणसाची सेवा आपल्या हातून घडावी हीच माता टेकून आम्ही जे काही मागितलं आहे ते मागतो हे अंजरी दमन यांनी म्हटलं आहे की जे आता सध्या कारागृहातील धनंजय देशमुख यांच्या शंका देशमुख यांच्या ज्या आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते हे बघा याबाबतीत मी काहीही उत्तरं देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारले मी स्पष्टपणानं सांगितलं आहे की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे अधिकारी आहेत ज्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांनामध्ये ती केस लढवून तात्काळ आहे त्याच्यामुळं मला असं कुठंही वाटत नाही याबाबतीत कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ॲड मिळत नाही ॲडला रेट चांगला मिळत नाही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित तर एक स्तरावर नाही तीन स्तरावर सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणा चौकशी या ठिकाणी केली जाते इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे योजना होती ती बंद करण्याची चर्चा आहे या संदर्भात एक एक लक्षात घ्या मी दोन वर्षी वर्षी असताना दोन वेळेस योजना एक रुपयाची या राज्यात आणली एक वर्षात मी ज्या मागास राज्याचे केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा प्रीमियम आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला तर आठ हजार नऊशे कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना वाटतो आणि एका वेळेला तीन हजार कोटी म्हणजे अर्धाच रुपयेचं सीझन मला एक पाहिजे असा होता कारण दीड वर्षाची मी कृषी मंत्री अकरा हजार कोटी रुपये आपण एक रुपयाच्या पीक विम्या शेतकऱ्यांना आता त्यावेळेस ज्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असतात मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतात तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत गुजरात असेल अनेक असतील तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना ऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषीत आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा त्यांनी अहवाल द्यावा एवढं मला माहिती याच्या पुढे मला